AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अहमदनगर जिल्हा बँकेच्या मेहुंदुरी शाखेचा आदर्श कार्यप्रणालीचा नमुना. नका जाऊ सावकाराच्या दारी, जिल्हा बँक आपल्या भारी. अहमदनगर जिल्हा बँकेच्या मेहुंदुरी शाखेने ग्रामीण भागात एक आदर्श कार्यप्रणालीचा नमुना सादर केला आहे. शाखेतील सचिव मधुकर आरोटे यांनी 1991 पासून आजपर्यंत कार्यरत असताना अत्यंत समर्पणाने काम केले आहे. त्यांच्या सेवा पद्धतीने इतर शाखांना प्रेरणा दिली आहे. त्यांनी 11 ते 5 या वेळेत सातत्याने सेवा दिली असून स्वसंघर्ष करून स्वतःचा डबा स्वतःच घेऊन भोजन करण्याची पद्धत राखली आहे. यामुळे इतर शाखांसाठी एक आदर्श निर्माण झाला आहे. शाखेच्या अंतर्गत सध्या 18 कोटी ठेवी असून 6.50 कोटी पीक कर्ज वितरण करण्यात आले आहे. या शाखेने ग्रामीण भागात केलेल्या कार्यामुळे इतर जिल्हा बँकेची कामकाज पद्धत यांच्याशी तुलना केल्यास मेहुंदुरी शाखेने एक आदर्श ठरवला आहे. बायोमेट्रिक सिस्टीम नसल्यानंतरही शाखेवर सर्वांची निगा ठेवली जाते आणि कर्मचारी पगारापुरतेच काम करत नाहीत. या शाखेने स्वच्छतेला महत्त्व देऊन ग्रामीण क्षेत्रात सामाजिक भान राखले आहे. शाखेतील कर्मचाऱ्यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसह विविध योजनांच्या फलकाचा प्रचार केला आहे. स्वर्गीय राष्ट्रपती अब्दुल कलाम आणि स्वामी विवेकानंद यांचे चित्र असलेल्या शाखेने ग्राहकांना एक सकारात्मक संदेश दिला आहे. नका जाऊ सावकाराच्या दारी, जिल्हा बँक आपली भारी या ब्रीदवाक्याने सर्वसामान्य नागरिकांना दिलासा दिला आहे. शाखा अधिकारी पुंजाहरी चौधरी, अमोल धुमाळ, अमित नवले, पांडुरंग घोडके यांच्या नेतृत्वात या शाखेने केलेले कार्य उत्कृष्ट आहे. यामुळे जिल्हा बँकेच्या इतर शाखांनी देखील यापासून प्रेरणा घेऊन कार्यशैलीत सुधारणा करणे आवश्यक आहे. अहमदनगर जिल्हा बँकेच्या मेहुंदुरी शाखेने आपल्या कार्यप्रणालीद्वारे ग्रामीण भागातील सहकार क्षेत्रात एक आदर्श उदाहरण सादर केले आहे.